हॉटेल मालक विक्रम महाडिकसह 5 कामगारांवरती गुन्हा दाखल. बिलाच्या कारणावरून ग्राहकास मारहाण. कडेगाव येथील हॉटेल माधव बियर बार व परमिट रूम येथे सौरभ माळी हा आपल्या मित्रांसह जेवण करण्यासाठी दुपारी 12 वाजता गेला असता जेवण झाल्यानंतर बिल देण्याच्या वादातून मारामारी झाली. याबाबत अधिक माहिती अशी की रुद्राप्पा माळी व त्याचा मित्र विकास महिंद हे जेवण्यासाठी दुपारी 12 वाजता हॉटेल माधव येथे गेले. जेवण झाल्यानंतर बिल देण्याच्या वरून रुद्राप्पा माळी व व्यवस्थापक यांच्यात वाद झाल्याने रुद्राप्पा माळी यास हॉटेल मालक विक्रम महाडिक व त्याच्या 5 कामगार यांनी मारहाण केली व विकास महिंद यास बिल मिळेपर्यंत जबरदस्तीने कोंडून ठेवले होते. यामुळे हॉटेल मालक विक्रम महाडिक यांच्यासह 5 कामगारांच्या वरती 166/2021 भादवीस कलम 342, 324, 504, 143, 147, 149, 188 BP act 3713/135 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस अधिकारी करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Advance खबर.